मित्रांनो, मी थोडासा दबाव टाकला, त्याच्यामुळे मला आता प्रायव्हेट हॉस्पिटलला हलवण्यात आलेलं आहे, अपेक्स हॉस्पिटलमध्ये. आता तिथे माझी ट्रीटमेंट होणार आहे. विचार करा की काय परिस्थिती आहे. मी कालच्या व्हिडिओमध्येच बोललो होतो की ESIC ठिकाणी आज कितीतरी लोकांचे हाल होत आहेत. आणि आता विचार करा की मी बोलल्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टीची ट्रीटमेंट मिळाली, पण जी लोकं आज साधी आहेत, ज्यांना कुठल्याही प्रकारचं काही माहीत नाही, त्या लोकांचे काय हाल होत असतील. आता मला अपेक्समध्ये घेऊन आलेले आहेत. आता तिथे जी ट्रीटमेंट आहे तिथे येणाऱ्या 2 दिवसात 3 दिवसामध्ये ऑपरेशन होईल. आता परत तिथं आल्यानंतर पूर्ण टेस्ट वगैरे सर्व परत पुन्हा केल्या जाणार आहेत, म्हणजे अशी परिस्थिती आहे. आणि त्याच वेळेला भाऊ माझा आला होता, बाबा, तो पण संगती होता आणि त्याने आणि मिसेसने आणून मला आता इकडे ॲडमिट केलेलं आहे. इकडे डायरेक्टली वरती मला ICUमध्ये नेलं आणि ICUमध्ये ॲडमिट केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की उद्याचा दिवस ICUमध्येच ठेवणार म्हणून. ICUमध्ये ठेवल्यानंतर मित्रांनो, तिथेही जी ट्रीटमेंट चालू केली त्यांनी, म्हणजे पूर्ण ट्रीटमेंट ही परत रिटर्न केलेली आहे. सर्व टेस्ट, ब्लड टेस्टपासून पूर्ण CT वगैरे पण तिथं केलेलं आहे माझं. आता राहता भाग राहिला MRI. त्या डॉक्टरांनी सांगितलं की MRI कशासाठी केला, काय केला, म्हणजे प्रत्येकाचे ज्याचे त्याचे विचारसरणी वेगळी असते, प्रत्येकाचं बोलणं वेगळं असतं. आता तिथले जे डॉक्टर होते त्यांनी जे काही मला सांगितलं होतं त्या सर्व थेरपी वेगळ्या दिसत होत्या आणि इथं आल्यानंतर ह्या थेरपी आम्हाला वेगळ्या जाणवल्या. तिथं डॉक्टर बोलत होते की तुझं वेट वगैरे खूप जास्त आहे. आता इथं आल्यानंतर डॉक्टरांना म्हटलं की सर, वेट जास्त असल्यामुळे वगैरे प्लेटचं वगैरे ते व्यवस्थित सगळं होईल ना ऑपरेशन वगैरे. त्यांनी सांगितलं कुठे वेट जास्त आहे, तेव्हा एवढं वेट तर हवं आहे शरीराला, तेवढं एवढं वेट जर नसेल तर मग फायदा काय. म्हणजे प्रत्येक ठिकाणचं जी पद्धत आहे ती वेगवेगळ्या पद्धतीने ऐकायला मिळते. मी आपणा सर्वांना हे सगळं का सांगतो आहे की जो त्रास सहन करतो तो खूप त्रास होतो आहे, वेदना खूप आहेत आणि ह्या त्रासाच्या असा त्रास कोणालाही होऊ नये आणि जास्तीत जास्त कोणाला मेडिक्लेम इन्शुरन्स वगैरे काढता येईल त्यांनी काढण्याचा प्रयत्न करावा, कारण ह्या सगळ्या गोष्टींच्या ज्या वेदना आहेत त्या सहन होणाऱ्या नसतात आणि त्या ज्यावेळेला सहन होत नाही त्यावेळेला ह्या अशी परिस्थिती निर्माण होते मित्रांनो. आणि खूप म्हणजे खूप त्रास आणि अचानक ह्या गोष्टी घडल्यानंतर परत कुठे जायचं कुठे पळायचं काही समजत नाही असं होतं. आता ठीक आहे की माझ्या ओळखी होत्या त्यानुसार त्या त्या प्रोसिजर होत गेल्या वगैरे, पण एखाद्या गरिबाची जर प्रोसिजर होत नसेल तर काय करायला पाहिजे. आणि मी कालच व्हिडिओमध्ये बोललो होतो की म्हणजे हे जे काय भोंगळ कारभार आहे ते खूप म्हणजे खूप निष्काळजीपणाने कामं करत असतात.
आणि हे बघा, मला आता इथे वॉर्डमध्ये शिफ्ट केलेलं आहे. पूर्ण एक दिवस मी तिथे होतो वरती ICUमध्ये आणि मी वॉर्डमध्ये आल्यानंतरचा हा माझा आणतानाचा मिसेसने घेतलेला हा शूट आहे. आता प्रकृती माझी व्यवस्थित आहे म्हणून त्यांनी सांगितलं, स्टेबल आहे. आता उद्या मला, मित्रांनो, प्रकृती ही खूप खालावलेली आहे आणि तब्येत, वजन, वेट वगैरे पण कमी झालेलं आहे. उद्या ऑपरेशन आहे. उद्या 12चं टायमिंग दिलेलं आहे. उद्या 12 वाजता याचं ऑपरेशन होणार आहे. आता जे काही मी बोलत होतो, मी मगाशी जे काही सगळं सांगितलं किंवा ज्या पद्धतीने व्हिडिओ सगळा बनवला गेला, कारण खूप म्हणजे त्रास तर आहे. या त्रासातून कसं आता बाहेर पडायचं आहे आपल्याला. आता ऑपरेशन उद्या होणार आहे, तिथून पुढे अजून खूप मोठी मेहनत आहे, खूप गोष्टींचा त्रास होतो आहे. तर हा जो काही व्हिडिओ आहे तो यासाठी बनवला होता की उद्या ऑपरेशनसाठी आता दुसऱ्या ठिकाणी मला शिफ्ट केलं आहे. आता बाकीचे पेशंट्स अजून तशाच पद्धतीने तिथे आहेत. ते सर्व कशा पद्धतीने आता तिथे टायमिंग स्वतःचं मॅनेज करतात किंवा कशा पद्धतीने हाल स्वतःचे होत आहेत ते स्वतःचे स्वतः, कारण त्यांना शेवटी ऑप्शन नाही आहे कोणाला. बऱ्याच जणांना शिफ्टिंग वगैरे केलं त्या लोकांनी, पण मेन माझ्याबरोबर जे आजूबाजूला होते त्या लोकांना पण शिफ्टिंग केलं, त्या लोकांनाही म्हणजे शिफ्टिंग करायला लावलं मी तिथून. पण आता पूर्ण हॉस्पिटलमध्ये कोण पेशंट कशा पद्धतीने आहेत मला काही आयडिया नाही, कारण मी स्वतः बेडवरती आहे. तर मी बेडवरती आहे तर मी त्या सगळ्यांबद्दल काही विचार नाही करू शकत, अशी परिस्थिती तिथे झाली. आणि नंतर मला इकडे आता घेऊन आलेले आहेत. माझी आता उद्या सर्जरी होईल, त्याच्यानंतर मला पण अंदाज येईल की माझं पुढचं प्रोव्हिजन कसं असेल, काय असेल. कारण डॉक्टरने तर आता जवळपास 2 महिन्याचं मला बेड रेस्ट सांगितलेलं आहे आणि पूर्ण वर्किंगला येण्यासाठी तुला 4 महिने लागतील बोलले. त्यामुळे मी ऑलरेडी माझी मानसिक जी परिस्थिती आहे ती खालावलेली आहे. कारण महत्त्वाचा जो विषय आहे तो वर्किंग बंद होणार तर मग खूप टेन्शनचं काम आहे. आणि जवळपास 4 ते 5 किलोचं वेटही माझं कमी झालं आहे या औषध गोळ्याने वगैरे, कारण या सलाईन आणि पूर्ण औषधं वगैरे जवळपास 18 दिवस होऊन गेलेत, 18 दिवस झालेले आहेत आणि उद्या 19व्या दिवशी माझं ऑपरेशन होईल. म्हणजे किती टेन्शनमध्ये या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत आपण सर्वजण बघू शकताय. आणि हा व्हिडिओ म्हणून तर मी बनवला की मी रोजचे व्हिडिओ बनवतो आहे. मी तुम्हाला सर्वांना सांगितलं की माझी कशा पद्धतीने ट्रीटमेंट होते, काय काय प्रोसिजर आहेत, कशा पद्धतीने प्लॅनिंग होते किंवा कशा पद्धतीने माझे जे काही पायाची ट्रीटमेंट होणार आहे ती तुम्हाला मी सर्वांना सांगत राहील माझ्या अपडेट्स. पण अपडेट सांगत असताना वाईट याच गोष्टीचं वाटतं की जो काही चाललेला हा भोंगळ कारभार आहे तो बरोबर वाटत नाही आहे, कारण पेशंटचे हाल करतात हे लोकं आणि ते व्हायला नाही पाहिजे खरं. कारण त्यांच्या पगारातून तुम्ही एवढं ESIC cutting करून घेता, त्यांचे पैसे घेता, सगळं घेता, ते काय तुम्हाला, आणि प्रत्येक पेशंट तर तुमच्याकडे येत नाही आहे. आज लाखो लोकांचे पेशंट तुमच्याकडे येतात, तुम्ही सगळं काही त्याच्यावरती मजा मारता अशी परिस्थिती आहे. आणि जो काही पेशंट तिथे येईल त्या पेशंटची जर तुम्ही अशी हालत एवढी बेकार करत असाल तर ते योग्य नाही आहे. एवढंच मला याच्यातून सांगायचं होतं. आणि मित्रांनो, मी अशाच अपडेट माझ्या पूर्ण कम्प्लिटली तुम्हाला देत राहील. तुम्ही सर्वांनी मला खूप छान सपोर्ट केलात. बऱ्याच जणांचे मेसेज, रिप्लाय, 350 फोन्स कॉल पहिल्या दिवशी आले. तिथूनच मी खरं एकदम हे झालो की तुम्ही सर्वांनी ज्या पद्धतीने मला रिप्लाय दिला, ज्या पद्धतीने प्रतिसाद दिलात, खूप छान प्रतिसाद आहे तुमच्या सगळ्यांचा. आणि खरंच तुमचे मानावे तेवढे आभार कमी आहेत, कारण तुम्ही ॲज अ फॅमिली मेंबर माझे सर्वजण आहात हे याच्यातून मग तुम्ही सिद्ध केलेलं आहे. कारण मी बेशुद्ध अवस्थेमध्ये असताना देखील तुम्ही म्हणजे ज्या पद्धतीने मला रिबॅक केलं किंवा ज्या पद्धतीने मला रिप्लाय देण्याचा प्रयत्न केला ते एकदम आउटस्टँडिंग मला तर वाटतं की एकदम खतरनाक असं तुम्ही मला रिप्लाय दिलेले आहेत. आणि हे जे काय तुम्ही सगळं जे काय मला रिप्लाय दिले त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आहे परत एकदा. आता उद्या माझं फायनली ऑपरेशन होतं आहे. आता उद्या माहिती नाही आहे की आता मी कोणत्या सिच्युएशनमध्ये असेल, कारण लगेचच मी तुमच्याशी बोलेन न बोलेन, त्यासाठी म्हटलं की आज एक जो काय आजचा व्हिडिओ आहे तो आपला बनवून अपडेट करावा. कारण काल मला तिथून आणलं, परवाच्या दिवशी मी तुम्हाला जो व्हिडिओ टाकला त्या व्हिडिओमध्ये मी, कारण तिथे मी पूर्ण अक्षरशः मी वैतागलो, डॉक्टरांवर वगैरे पण वैतागलो होतो. त्यांना सांगितलं गेलं की तिथे मी स्वतः त्यांना बोललो होतो की म्हटलं तुम्ही म्हणजे काय नाही की तुमची ट्रीटमेंट किंवा काय प्रॉब्लेम काय ते मला कळू द्या व्यवस्थित. तर तुम्ही सांगत नसाल तर मी शिंदे साहेबांना कॉल करतो आणि तिथून तुम्ही मग नंतर तुम्ही तुमचं पुढे ठरवा काय करायचं. आणि मित्रांनो, अक्षरशः त्यावेळेला शिंदे साहेबांच्या ऑफिसमधून किरण नागती साहेब म्हणून आहेत, त्यांनी कॉल केला, नामदेव सर म्हणून नामदेव डॉक्टर आहेत त्यांना, आणि ते ज्या पद्धतीने त्यांच्याशी बोलले त्याच्यावर त्यांनी डायरेक्टली डिसिजन घेतला आणि मला प्रायव्हेटला हलवलं. म्हणजे विचार करा की किती शोकांतिका आहे. म्हणजे जर ही गोष्ट माझ्या बाबतीत घडू शकते तर बाकीच्यांनाही त्याच पद्धतीने त्या लोकांची ट्रीटमेंट होत असेल. म्हणजे एवढं बेकार कंडिशन तिथे चालू आहे. आज जर एखादी व्यक्ती जर ॲडमिट होते आणि जर 17 दिवस 16 दिवस जर त्या व्यक्तीला जर म्हणजे तुम्ही इंजेक्शन्स आणि पेन किलर्स फक्त जर तुम्ही जर ढकलत असाल तर ते किती खतरनाक आहे शरीरासाठी. कारण येणाऱ्या 4 दिवसात 3 दिवसामध्ये त्याचं ऑपरेशन व्हायला पाहिजे. जर नाही होत आहे तर ठीक आहे, 6 दिवस तर जास्तीत जास्त खूप आहे. 6 दिवसामध्ये त्याचं ऑपरेशन व्हायलाच हवं. आणि जर ते 6 दिवसामध्ये ऑपरेशन जर त्या व्यक्तीचं होत नसेल तर मित्रांनो खूप म्हणजे खूप डेंजर गोष्ट आहे की असं व्हायला नको. कुठल्याही पेशंटचे हालहाल नको व्हायला. प्रत्येक पेशंटला सपोर्ट करायला पाहिजे खरा प्रत्येक वेळेला, कारण पेशंटच्या ठिकाणी कसं आहे की कोणीही म्हणजे ॲक्सेप्टिंग त्याच्याकडे काहीच नसतं. कारण एकदा कुठलाही पेशंट अडकलेला आहे, तो प्रॉब्लेममध्ये आहे, म्हणजे त्याच्या बाबतीमध्ये कोणी असं ठरवू नाही शकत की बाबा हां हां ठीक आहे, 2 दिवसांनी करू, 3 दिवसांनी करू, 4 दिवसांनी करू, असं नाही होत ना. तो काय भाजीपाला नाही आहे. पेशंट हा पेशंट आहे, त्याची ट्रीटमेंट ही लवकरात लवकर व्हायला हवी. तर हेच मला ह्या सगळ्या व्हिडिओमधून मला आजचं सांगायचं होतं आपणा सर्वांना. आणि हा जो काही मी व्हिडिओ बनवला आहे तो आपण सर्वांनी पाहावा. तुम्हा सर्वांना कारण माझ्या चेहऱ्याकडे बघून पण तुम्हाला सर्वांना वाटत असेल की अरे हां खरंच म्हणजे नेहमीचे रील बनवणारा चेहरा आणि आजच्या चेहऱ्यामध्ये खूप फरक आहे. तर असो.